पुणेकर कधी काय करतील सांगता येत नाही ही ओळ पुन्हा एकदा खरी ठरली आहे. कारण अवघ्या 2 तासांच्या पावसानं पुणेकरांची दाणादाण उडाली. मुसळधार पावसामुळे प्रशासनाची पोलखोल झाली आहे. कारण पुण्यातील अनेक भागांमध्ये पाणीच पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे एका पुणेकर नागरिकानं कारऐवजी थेट बोटीतूनच प्रवास केलाय. तर हे दृश्य आपण पुण्यामधील बघतोय. पुण्यामध्ये काल 2 तास झालेल्या पावसानं अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं आणि या पुणेकर नागरिकांना चक्क बोटमधून या ठिकाणी प्रवास केलेला आहे. त्यामुळे पुणेकर कधी काय करतील याचं कोणालाच पत्ता लागत नाही. ही ओळ आता सध्या खरी ठरलेली आहे. तर काल पुण्यामध्ये जोरदार पाऊस झाला. अनेक भागांना पावसानं झोडपून काढलेलं होतं. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं. त्यामुळे पुणेकरांनी गाड्या बाहेर काढायच्या की बोटी असा प्रश्न निर्माण झालेला होता. तर एका पुणेकर नागरिकांना चक्क बोटच बाहेर काढली आणि बोटीमधून या ठिकाणी प्रवास केलाय.